हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना, मैत्रिणींना, दादांना, भाऊंना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आजचा वार आहे गुरुवार, हा व्हिडिओ आहे गुरुवारचा, पण तुम्हाला आहे ना उशिरा येतो कारण ताईंनो झालं असं की माझी तब्येत आहे ना खूप बिघडली आणि ना म्हणजे काय होतं आहे, हातापायांना अजिबात जीव नाही येत आणि चक्कर येतं आहे, घसा वगैरे पूर्ण बसला आहे, म्हणजे सर्दी वगैरे नाही आहे पण घसा बसला आहे आणि कसं जास्त वेळ उभं राहू शकत नाही आहे मी आणि जास्त वेळ असं बोलू पण शकत नाही आहे, त्यामुळे ना व्हिडिओ शूट केलेले ते पण एडिट होत नाही आहे माझ्याकडून आणि व्हिडिओ जास्त काही मी शूट पण करत नाही आहे आता सध्या. हा फक्त गुरुवारचा व्हिडिओ पेंडिंग होता त्यामुळं तुमच्याशी हा शेअर करते, तर तुम्ही मला समजून घ्याल. तर इथं झाली माझी सकाळची धावपळ. तर इथं सकाळी सकाळी मी चहा ठेवला आणि चहा घेते. तर आहे ना आज अहोंना पण खिचडीच द्यायची डब्याला, ते म्हणे नको काही बनवू कारण तुझी पण तब्येत एवढी ठीक नाही आहे त्याच्यामुळं. तर इथं चहा ठेवला आणि चहा घेतोय आणि लगेच इकडं अहोंना पाणी पण तापायला ठेवलं, कारण कसं सगळे काम आहे ना एक सोबत होत नाही गॅसवरती, मग गॅस रिकामा असेल ना तेवढ्या वेळात मग पाणी वगैरे तापून जातं. तर इथं चहा घेतला आणि ना लगेच खिचडीची तयारी केली. खिचडी आणि पोहे असं करायचं होतं, मला गुरुवार होता आणि अहोंना आहे ना खिचडी द्यायची डब्याला आणि नाश्त्यासाठी पोहे बनवायचे होते, तर त्यासाठीची ना सर्व पूर्वतयारी मी आधी करून घेते. आणि ताईंनो काय होतंय, आजारी असल्यामुळे ना व्हिडिओ शूट होत नाही, एडिट होत नाही, त्यामुळे व्हिडिओ पण येत नाही आहेत. मागील दोन चार दिवस आहे ना तुमच्याशी मी व्हिडिओ शेअर नाही केले, तर बऱ्याच ताईंच्या कमेंट पण येत होत्या की ताई व्हिडिओ का येत नाही, तर कारण हेच होतं की माझी तब्येत ना खूप बिघडली त्याच्यामुळं व्हिडिओ येत नाही आहेत, तर तुम्ही मला समजून घ्याल अशी मी आशा करते. तर इथं बघा आता पोह्यांसाठी ना मी कांदा कापून घेते आणि कांदा आहे ना ताईंनो धुवून घ्यायचा कधी पण, कारण कसं कांद्याला आहे ना बुरशी आलेली असते आणि ती बुरशी ना मग तशीच पोटात जाऊ नये ना म्हणून कांदा कापून वरचं साल काढून आणि कांदा धुवून घ्यायचा, जेणेकरून ती बुरशी ना निघून जाते. म्हणजे कांद्याला बुरशी आलेली असो किंवा नसो, मी शक्यतो कांदा धुवूनच घेत असते. आणि आता इथं घेते कांदा कापून, एक साईडला आहे ना शेंगदाणे पण भाजून घेतले, कारण कसं शेंगदाणे भाजलेले नव्हते माझ्याकडं, तर म्हटलं खिचडीसाठी लागतील तर त्यासाठी भाजून घेतले. आणि कांदा काही जास्त टाकायचा नव्हता मला पोह्यांना, म्हणजे सगळी म्हणजे खिचडीची आणि पोह्यांची दोन्ही पण तयारी करून घेते, कारण कसं आधी जर तयारी आपण करून घेतली ना मग नंतर कढई ठेवली की दोन्ही पण सोबत बरोबर होऊन जाईल. आणि तब्येत बरी नव्हती त्यामुळं मग अहो म्हणे जाऊ दे थोडंसं चेंज पण होईल मला डब्याला आणि खिचडी नेतो, त्यासाठी मग इथं खिचडी बनवतीये. आणि पाणी पण तापत आलं आहे, एका साईडला दूध पण तापवलं आहे, बटाटे उकडून ठेवले. आणि कसं कांदा कापायला आहे ताईंनो आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो, तर कांदा आहे ना व्यवस्थित कापून घ्यायचा, कारण कसं कांदा कापता कापता आहे ना मला बऱ्याचदा सकाळच्या गडबडीत आहे ना हाताला लागून गेलेलं आहे, त्यामुळे ना मी लक्ष देऊन कांदा कापत असते, कांदा कापायला जास्त काही धावपळ करत नाही.
तर इथं बघा ताईंनो, माझा कांदा कापून झाला आणि कांद्याचं जे गबाळ असतं किंवा मिरच्यांचे जे देठा असते ना ते मी लगेच फेकून द्यायचं असते कचऱ्याच्या डब्यात, कारण कसं ते किचनवर जर पडून राहिले ना तर खूप राडा होतो आणि त्याचा आहे ना मग नंतर आपल्याला आवरायचा कंटाळा येतो, त्यामुळे ते लगेच टाकून दिलं. आणि इकडं शेंगदाणे दळून घेतले, बटाटे लगेच कापायला घेतले. तर बटाट्याचं असं झालं आहे ना, बटाटे थोडेसे जास्त उकडत उकडले गेले माझ्याकडून, त्यामुळे ना थोडासा गाळ झाला, त्यामुळे थोडेसे मोठे मोठेच कापून घ्यावे लागत आहे. एरवी तर मी ना हाताने बटाटे असे कुस करून घेत असते, पण मग कसं जास्त शिजले ना मग खिचडीत पण त्याचा जास्त गाळ होऊन जाईल, त्यामुळे ते मग व्यवस्थित कापूनच घेतले एकसारखे, जेणेकरून ना मग त्याचा गाळ होऊ नये खिचडीत. एवढ्या सात आठ दिवसापासून येत ना आपले व्हिडिओ कंटिन्यू येत नाहीत किंवा मग आता गेले दोन तीन दिवस झाले ना तेव्हापासून व्हिडिओ आलेच नाहीत. तर बरंच तुम्ही ना खूप आपुलकीने चौकशी करतात की काय झालं ताई, व्हिडिओ का बरं येत नाहीत, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतोय. तर काय सांगावे तेही कळत नाही, कारण कसं आजारपण काय माणसाचा पिच्छा सोडत नाही आणि आपण आजारी हे म्हणजे सारखं सारखं तुम्हाला सांगणं की म्हणजे मी आजारी हेही मला बरोबर वाटत नाही, त्यामुळे मी कमिटीला पण पोस्ट नव्हती टाकली. पण आता म्हटलं चला आज व्हिडिओ टाकून अपडेट देऊ, कारण तुम्ही ना खूप आपुलकीने चौकशी करतात आणि आपण न सांगणं ते काही बरोबर वाटत नाही. त्यामुळं मग आजच्या व्हिडिओतून मी सांगितले की तब्येत खूप खराब झाली आहे म्हणून, आणि खरंच तुम्ही चौकशी केली ना त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही असंच प्रेम देत राहा. कसं आपल्या घरातल्यासारखं आपण कोणाच तरी चौकशी करतो ना, अशीच तुम्ही माझी चौकशी करता, त्यामुळे मला खूप म्हणजे असं आजारपण आहे ना कुठल्या कुठे पळून गेल्यासारखं वाटतं थोड्या वेळापुरतं का होईना. जे आपलं आजारपण असतं ते तर काय म्हणजे आपण आपलं दुःख एकमेकाला वाटू शकत नाही, तसंच आहे. पण मग कसं थोडंसं बरं वाटतं बुवा असं. तर इथं बघा माझी पोह्यांची तयारी चालू आहे आणि पोहे व्यवस्थित कांदा परतायला टाकला आणि इकडं खिचडी टाकते. खिचडीसाठी मिरच्या वगैरे आधीच कापून घेतलेल्या होत्या ना, तर त्या परतायला टाकल्या. तर ताईंनो खिचडीतल्या किंवा पोह्यांतल्या मिरच्या आहे ना मी व्यवस्थित परतून घेत असते, जेणेकरून कसं खातानी ना मग त्या कचकच लागू नये. आणि कसं मुलांच्या दृष्टिकोनातून आपण फिक्कं बनवत असतो, मग फिक्कं बनवलं आणि आपण जर त्या मिरच्या खाल्ल्या तर मग टेस्ट पण व्यवस्थित लागते त्यासाठी. तर इथं बघा मी खिचडी परतायला टाकली. आणि ताईंनो हा व्हिडिओ आहे ना थोडासा जुना आहे, म्हणजे हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि माझी तब्येत आहे ना शुक्रवारपासून जास्त बिघडली, म्हणजे गुरुवारी संध्याकाळपासूनच मला त्रास व्हायला लागला होता, त्यामुळं गुरुवारी ना मी नंतर काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. तर इथे ना त्यामुळे ना गुरुवारच्या व्हिडिओत माझी व्यवस्थित तब्येत दिसतीये, म्हणजे सकाळच्या व्हिडिओत त्यांना काही एवढं नाही आणि दुपारनंतर थोडी तब्येत बिघडली तेव्हा तर काही मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. पर तुमच्या कमेंट येतील की ताई तुम्ही व्यवस्थित बेस दिसताय, पण आता जर तुम्ही बघितलं ना तर चेहरा वगैरे पूर्ण सुकलेला आहे माझा, त्यामुळं आता मी सध्या व्हिडिओ शूट करत नाही आहे, कारण कसं आपली हेल्थ पण महत्त्वाची आहे त्याच्यामुळं. आणि कसं हेल्थ जर व्यवस्थित असेल ना तर आपण काहीही करू शकतो. आणि एक कमेंट आहे ना सारखी सारखी येते की तुम्ही रुईला कुठल्या शाळेत टाकलं आहे, तर कसं असतो म्हणजे ती कमेंट ताईंनी केलेली असो किंवा दादांनी माहिती नाही, पण काय होतं रुईच्या शाळेचं नाव सांगणं आहे ना मला काय बरोबर वाटत नाही, कारण कसं ती एकच शाळा आहे इथं जवळ आसपास आम्हाला, त्यामुळं त्या शाळेत टाकलं आहे मी तिला ना, मग ते शाळेचं नाव सांगणं मला काय बरोबर वाटत नाही, कारण कसं सगळ्या दृष्टिकोनातून म्हणजे सेफ्टी पाहिजे ना आपल्याला त्यासाठी.
मी काही रुईचं शाळेचं नाव सांगू शकत नाही. आणि कसं त्या टीचर पण म्हणे नका बुवा असं सोशल मीडियावर सांगू, कारण कसं पुढे चालून त्यांनाही नको त्रास व्हायला आणि मलाही नको त्रास व्हायला, त्यामुळे मी रुईचं नाव शाळेचं सांगत नाही आहे. तर त्यांच्या बरंच म्हणजे कमेंट येत्या की तुम्ही शाळेचं नाव सांगत नाही आहेत का सांगत नाही आहेत, पण कसं काही आपली म्हणजे सेफ्टी पण असते ना, त्यासाठी मी रुहीचं शाळेचं नाव सांगत नाही आहे. तर इथं बघा खिचडी आणि पोहे गरम करून झाले. एका साईडला परत रुहीचं पाणी तापायला ठेवलं, कारण रुहीची आंघोळ बाकी होती. आणि अहोंना आणि रुहीला देती आंबा कापून. मला तर खायची इच्छा नव्हती, पण अहो म्हणे एक दोन फोडी खा, कारण कसं तब्येत ठीक नाही आहे. तर इथं मग आंबा कापून घेतला. आणि कसं आंबा आहे ना सकाळी सकाळी कापून संपून टाकू म्हणलं, कारण दुपारी कसं कापला ना मग अहो नसतात, मग आम्ही दोघी कापला तर मग आम्ही दोघीच खातो, त्यामुळं मग सकाळी सकाळी इथं कापला आणि अहोंना दिला, त्यांच्यासोबत मीही खाल्ला. तर ते झालं. आणि मी घेते इकडे डबे भरून. तर रुहीसाठी डबा भरला. रुहीला एका ताईंनी कमेंट केली होती की प्लॅस्टिकचा डबा देऊ नका, स्टीलचा डबा द्या. तर मी जो माझ्याकडे आता सध्या आहे तो डबा तिला देते, नंतर कधी मार्केटमध्ये गेले तर तिला दुसरा डबा घेऊन येणार आहे. पण सध्या आता गावात जाणं होत नाही आहे, जेव्हा गावात जाईल तिला तो दुसरा डबा घेऊन.
तर ताईंनो रुहीला शाळेत सोडून आले आणि येता येता आहे ना बाजरी घेऊन आले. तर हे बघा, पण झालं असं की ना पाकिटची चेन गुंतली, मी पाकिट याच्यातच टाकलेलं होतं आणि बाजरीची पिशवी फुटली, तर ती ना मग आता अशीच याच्यात ठेवली. मला दळण करायचं आहे, थोडीशी निवडून घेते थोड्या वेळाने आणि दळण करते. आणि आता आहे ना पूर्ण किचनवरचा असा पसारा पडलेला आहे माझं सकाळचं सर्व. तर भांडे आज जास्त काही निघाले नाही, खिचडी होती त्यामुळं. आणि किचनवर पण खूप असं पिठाचा वगैरे काही राडा नाही आज, त्यामुळं किचन आता आज लवकर आवरून जाणार आहे. आणि इकडं जर बघितलं तर एक दीदी आली होती आता पैसे द्यायला, तिने दरवाजा वाजवला म्हणून तो उघडायला गेले, तिच्याकडे वीस रुपये होते तर ती द्यायला आली होती. तर इथं आहे ना बघा रात्री ना शेंगा सोलल्या होत्या, ते अजून तसंच पडलेलं आहे. हे असं टॉवेला ते ना एक दोन असे कैऱ्या आहेत, ते असे पिकायला ठेवलेल्या होत्या, तर त्या उघड्या करून ठेवल्या कारण पिकल्या आता म्हटलं म्हणजे जास्त नको पिकायला. देवपूजा बाकी अजून माझी आणि घरात आहे सगळा असा राडा राडा पडलेला आहे. आणि सकाळी ना ताई ना अशीच धावपळ होते. तर आता आहे ना हे पूर्ण आवरून आधी मी ना देवपूजा करून घेते, कारण खूप वेळ झाला आहे. आणि पूजा वगैरे आता करून घेते एकदा घरं वगैरे झाडून. तर चला थोड्या वेळाने भेटते. मग ताईंनो माझं सगळं काम आवरलं घरातलं आणि आता जवळजवळ ना साडे अकरा वाजलेले आहेत. तर आता झाले रुहीला घ्यायला जायची वेळ. तर इकडे बघा देवपूजा पण झाले, देव मस्त म्हणजे आपण न्हाणून वगैरे सर्व करून देवपूजा करून घेतली, सर्व घरातलं आवरलं. इकडं बाल्कनी पण आज थोडीशी आवरली, इकडं किचन वगैरे व्यवस्थित आवरून झालंय, म्हणजे सगळं काम जवळजवळ आवरून झालंय, धुणं पण झालंय. आणि हे सगळे काम आहे ना मला पटपट करावं लागतात, कारण काय होतं साडे अकराला रुईला घ्यावायला जावंच लागतं, त्यामुळे ना हे सगळे कामं झाल्याशिवाय पर्याय नसतो. इकडं बेडरूम पण व्यवस्थित आवरली आहे. तर चला आता पटकन रुईला घेऊन येते आणि थोडंसं एक काम आहे ते करायचं आहे तर ते पण करून येते. ते काम जर झालं तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच मी. आणि त्यानंतर आल्यावरती मग माझी स्वामी सेवा करायची ती करल मी. तर आज आहे ना मी साडी घालणार आहे, दर गुरुवारी ना एवढ्यात म्हणते मी साडी घालल, पण जशी रुईची शाळा सुरू झाली ना तशी माझी साडी घालणं होतच नाही गुरुवारी. त्यामुळे आज नक्की ना पूजेच्या वेळेस साडी घालण्याचा प्रयत्न करल.
तर चला आता पटकन निघते, साडे अकरा वाजलेले आहेत.
तर ताईंनो, रुईला घेऊन आल्यानंतर आहे ना मी जे पारायण करणार होते ते मी केलं, पण व्हिडिओ काही शूट केला नाही. कारण झालं असं की माझी तब्येत आहे ना खूप बिघडली आणि माझी ना म्हणजे व्हिडिओ शूट करण्याची म्हणजे माझी मनस्थितीच नव्हती, त्यामुळं मी काही शूट केलं नाही. आणि हा व्हिडिओ आहे गुरुवारच्या दिवशीचा. अहो गेले होते दिंडोरी रोडला, इथे ना खंडेरावाचं टेकडीवरती मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे ते. आमचं बऱ्याच दिवसाचं जायचं जायचं चालू होतं, पण कसं माझं काही ना काही आजारपण चालू आहे, त्यामुळं मग शक्य झालं नाही. तर मग अहो जाऊन आले. आणि अहोंना आहे ना असं फिरायला खूप आवडतं निसर्गाच्या सानिध्यामध्ये, त्यामुळे ते ना कुठं गेले ना असं त्यांना दिसलं की जात असतात तिथं आणि त्यांचा त्यांचा म्हणजे आनंद घेत असतात ते. म्हणजे प्रत्येकाचा आनंद घेण्याची पद्धत वेगळी असते. तसं अहोंना आहे ना असं मोकळ्या मैदानात फिरायला खूप आवडतं. तर इथं बघा उंबर किती पडलेले आहेत आणि एवढे सारे उंबर पडलेले आपल्या गावाकडं तर कधी दिसणारच नाही, पण इथं पडलेले आहेत या मंदिरासमोर. कसं क मंदिराच्या परिसरात आहे ना एवढं म्हणजे झाडलेलं वगैरे नसेल, कारण ते मंदिर टेकडीवर आहे आणि थोडंसं साईडला येतं ना, त्यामुळे एवढं कोणी जात नाही. आणि अहो कसं नेहमी त्या रस्त्याने जाता येताना त्यामुळं त्यांना माहिती झालेलं होतं. दिंडोरीला बऱ्याच वेळा अहोंचं जाणं होतं काही कामानिमित्त, त्यामुळं. तर इथं बघा किती छान वाटतं. आणि हा परिसर आहे ना ताईंनो पावसाळ्याच्या दिवसात बघायला खूप छान वाटतं. तर एवढा पाऊस झालेला नव्हता त्यावेळेस, थोडासा पाऊस झालेला होता, पण हिरवळ खूप छान होती. आणि कसं एखाद्या मंदिरात गेलं ना तर मन खूप फ्रेश वाटतं. म्हणजे आपण कुठल्याही मंदिरात जा आणि तिथं आहे ना भक्तिभावाने आपली पूजा करा, तर त्या दिवशी ना आपल्याला खूप छान वाटतं. तसंच अहोंचं पण आहे, म्हणजे जास्त काही ते मंदिरात वगैरे फिरायला म्हणजे असं मंदिरात वगैरे जाती नाही, पण त्यांना फिरायला खूप आवडतं, त्यामुळे ते इथं गेले. आणि मी त्यांना म्हटलं व्हिडिओ शूट करा, मलाही पण बघायला भेटेल. तर मलाही पण बघायला भेटतं आणि माझ्यासोबत आहे ना तुम्हालाही पण बघायला भेटतं. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल आहे ना धन्यवाद. तर चला आता मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.